असं मंदिरात वगैरे फिरताना मस्त वाटते जाताना.
मोठी मछली, ऑरेंज कलर मछली.
हम्म
Bye bye.
Bye bye, सोडू नका काय. तर इथे एक लिंबोणीचं झाड आहे, हे पण खूप जुने, आता ह्याला पण खूप सारं बघा फळ लागलेलं आहे, चिक्कू पण लागले ते छान प्रकारचं. नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही छान मस्त मजेत आहोत. आज आहे श्रावणातील पहिला सोमवार. तुम्हा सगळ्यांना श्रावणी सोमवारच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आम्ही रेडी झालेलो आहोत ते महादेवाला जाण्यासाठी. आमच्या घराच्या इकडे जवळच दहा मिनिटाच्या अंतरावर महादेवाचं मंदिर आहे. तर आज मी गावी आहे, तर म्हटलं की जाऊया मस्त महादेवाच्या मंदिरात, मुलींना पण घेऊन दर्शनाला. तर मी, आई आणि मुली आता आम्ही चालत चालत जाणार आहोत. बाबा गावात गेलेत, त्यामुळं गाडी पण त्यांच्यासोबतच आहे. आणि आता पाऊस नाही आहे, सकाळी सकाळी रिमझिम पाऊस पडत होता, परंतु आता पावसाने छान उघडीक दिली. आणि मी आज श्रावणी सोमवार आहे, त्यामुळं असा मस्त सलवार कमीज घातलेला आहे, जो थोडासा व्हाईट पण आहे, ग्रीन पण आहे. आणि रेडी झालेलो आहोत आम्ही जाण्यासाठी. मस्त सुट्टी चालू आहे गावाकडची, मुलींचं तर नुसतं दंगा चालू आहे. तर आता जाऊया महादेवाच्या मंदिरात, छान पूजा करून येतो आणि त्यानंतर फराळ वगैरे करायचा. आणि त्यानंतर ना आमच्या इथे अंगणामध्ये जी जी झाडं लावलेली आहेत आईने, आमचं घर कसं आहे तुम्हाला तर दिसत पण नसेल या झाडांमुळं, छोटंसं घर आहे मागे, पण ते झाडांनी संपूर्ण झाकून गेले. ते सगळं काय आज या व्लॉगमध्ये दाखवणार आहे, त्यामुळे स्टे ट्यून. आणि व्लॉग आवडला असेल तर लगेच कमेंट करा, त्याचबरोबर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला जाऊया मंदिरामध्ये. तर हा मस्त असा मी आज घातलेला आहे ड्रेस, जो व्हाईट आहे, त्याच्यात थोडंसं ग्रीन आहे, त्याचा दुपट्टा ग्रीन आहे आणि मस्त घेर आहे या ड्रेसला. सगळे चिल्ले पिल्ले घेऊन आम्ही निघालेलो आहोत मंदिरामध्ये. तर माझी बहीण पण आली आहे, तर तिला पण तुम्हाला भेटवते. आणि तिचे हे सगळे चिल्ले पिल्ले. शिवांश हा आहे माझ्या छोट्या बहिणीचा मोठा मुलगा, शरू, शिमू, आई आणि ही माझी छोटी बहीण प्रीती आणि ही जी ती छोटीशी गुडिया पिहुराणी.
पिहुराणी.
तर आम्ही चाललेलो आहोत मंदिरामध्ये. <laughs> असं मंदिरात वगैरे फिरताना मस्त वाटते जाताना. पोरी आमचे जास्त एक्सायटेड आहेत बघा, सगळ्या पळतात रोडनी. सगळ्यांनी पांढरे कपडे घातले थोडे थोडे शेडमध्ये. <laughs>
दीदी आणि मी श्रीमाई.
तू श्रीमयी आहे का?
हा, आणि हे शिवांचे आणि हे दीदी आहे
होय.
आणि मी.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी कृपा जयाची.
हात लावून नुसता. तो ती दीदी कशी पाया पडतेस.
हा आहे इथला ओढा. ओढ्याला पाणी आले भरपूर.
ते अलीकडे येतो
हा टमटम आले.
दिसलं का पाणी?
पोरांना पाणी बघायचंय.
वाव, मोठी मछली, ऑरेंज कलर मछली.
हम्म श्रीमू आजी चालली आहे हात पकडून. आणि हा बघा हा ओढा, आम्ही या ओढ्याला पहिले कपडे धुवायला यायचो तिकडे.
कसे कपडे धुवायचे?
हे चिल्ले पिल्ले मागे चालू आहेत.
कसे धुवायचे कपडे?
पाणी तिकडे धुवायला दगड ठेवलेले असतात. तर आमची पूजा झाली आहे छान, अजिबात गर्दी नाही काही नाही. दोन तीन लेडीज होत्या. त्यानंतर ना आम्ही पूजा केली मस्त. आणि आता आम्ही चाललोय घरी. आता उपवास आहे तर घरी जाऊन फराळीचं करूया. चिल्ल्या पिल्ल्यांसोबत आम्हाला जास्त वेळ लागतोय चालायला, बाकी काही नाही. कसं वाटलं दीदी? मस्त ना? कसं भारी आहे ना की बघ साईडनी खळखळ वाहणारं पाणी आहे, ग्रीनरी आहे. गावाकडे हीच खरी मजा असते, गर्दी नाही रोडला. चला आमची पिहू राणी अजून हळूहळू चालते. चल बेबी चला. श्रीमयीने आजीचा हात काय सोडलेला नाहीये. आम्ही बाबांना बोलवले आजोबांना घेऊन जायला चिल्ले पिल्ले. आजोबा आले घ्यायला श्रीमईला, चालायला नको म्हणून.
तुझी केस दुखत्यात, मान दुखतीया.
अयो बापरे, केस पण दुखतायत वय. अरे बापरे,
हो, केस पण दुखत्यात आजी माझे.
अरे बाबा, आजोबा आहे.
आजोबा बघ कसे आलेत.
आजोबा,
अरे धम धम धम, गाडी वळवतात ते, वळवून घेतात तुम्हाला अलीकड.
मला आजोबा,
हा, तुझ्या येते आजोबा.
मला बसायचंय त्यांच्या मागे.
हम्म बसवा. बघ का आपली आपली जागा ठरवली आहे. तर ह्याला बसू दे शिवला.
Bye bye.
Bye bye, सोडू नका काय. <laughs> गेलं.
ए चप्पल पाडू नकोशी.
तुला नाही नेलं बाबांनी?
नाही, आम्ही आता मम्माच्या कडेवर चाललोय.
हम्म चिखलात.
One hour later.
आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत आमच्या अंगणातली सगळी झाडं. आई बाबांनी खूप छान असे आमचे अंगणामध्ये बाग लावलेली आहेत. कुठली कुठली झाडं आहेत ते तुम्हाला आता मी दाखवते. तर इथूनच सुरुवात करूया.
घेऊन मला मी बाबांकडे
इथं सगळे आहेत ते म्हणजे सीताफळांची झाडं.
म्हणजे मी बाबा
सीताफळ आमचे पहिले रानामध्ये खूप होती, त्यामुळं खाऊन टाकलेले बिया आणि आता ते सगळीकडे उगवलेलं आहे मस्त असं.
गोला.
तर दोन्ही साईडने सीताफळं झालेत. इथे नारळाचं झाड लावलेलं आहे, मोठं असं झालंय ते आता.
चल बाबांकडे.
आणि याच साईडला आलं की आहे चिक्कू. हे बघा आता ह्या चिक्कूंना चिक्कू पण लागले ते छान प्रकारचं. तर अजून पिकलेले नाहीये, छोटेच आहेत, परंतु आता त्यांना चांगलं फळं पण यायला लागलेली आहेत.
इकडे खाली आहेत ही आंब्याची झाडं, खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेली आहेत. कारल्याचे वेल लावलेत मध्ये मध्ये झाडांवरती. तर इथे पण सगळी सीताफळच आहेत या साईडला. तर भरपूर सारी सीताफळ आहेत. जेव्हा सीताफळं खालची शेतातली पण सीताफळं निघायला लागतात आणि इथली दारातली पण मोठं मोठं फळ असतं, त्यावेळेला आई आपली मस्त पाठीमध्ये सीताफळं भरते आणि मग विकायला जाते. सिद्धटेक आहे जवळ गणपतीचं मंदिर, तिथे जाऊन छान प्रकारे सीताफळं विकून येते. म्हणजे की त्याचं फळ कसं असतं ना, दोन दिवसातच संपवायचं असतं, नाही तर पिकल्यानंतर ना ते खराब लागतं. आणि हे आहे एवढं मोठं असं पारिजातकाचं झाड. आता श्रावणामध्ये याला मे बी लागतील फुलं, अजून कळ्या लागलेल्या नाही आहेत यावर्षी, परंतु भलं मोठं झालेलं आहे. पहिलं पारिजातकाचं झाड अगदी दारामध्ये होतं आणि त्याचा एकदम पहाटे सुगंध सुटायचा, फुलांचा सडा पडलेला असायचा. आता ह्याला अजून यावर्षी नाही आहेत आलेले, पुढच्या वर्षी खूप फुलं येतील ह्या पारिजातकाला. हे आहे आमचं लिंबुनीचं झाड आणि हे खूप वर्षापासूनचं आहे.
थांबा, रिस्टार्ट.
आम्ही लहान होतो तेव्हा लावलेलं आणि अजूनही त्याला फळ आहे. स म्हणजे पूर्ण वर्षभर बहरलेलं असतं, त्याला फळच फळ. आता तर काय त्याचे सगळे लिंब खाली पडायला लागलेली आहेत. आता पिकू पिकू आता खूप सारा बहार आहे आणि खूप मोठं झालंय. खूप सगळे लोक येऊन वस्तीवरले वगैरे घेऊन जातात. तर हे असं दारातच आहे, त्यामुळे ह्याचं खूप छान एक सावली पण झाली आणि ह्याच्यामुळे ना आमचं घर असं दिसत नाही एकदम झाडांमध्ये. आंबा घेऊन लावलेला आहे आम्ही. तर आता हा पण खूप मोठा झाला. इथे आधी कढीपत्त्याची झाडं आणि गेल्या वेळेस भाज्यांची झाडं होती, जशी कढीपत्ता आणि घेवड्याची होते. आता ते काढून टाकले. तिथे टोमॅटोचे आहेत, इथं हिर मिरच्यांची रोपटी आहेत, वांग्याची रोपटी आहेत. म्हणजे की इथले इथं ह्या हिरव्या मिरच्या घेऊन जाऊ शकतो आपण भाजीला वगैरे, त्यासाठी खाली मळ्यात जायची गरज पडत नाही. तर अशा प्रकारे इथले इथं पण थोडं थोडं असं माळवं लावलेलं आहे. इथे पण एक आंब्याचं झाड लावलंय, ते अजून मोठं होतंय. आणि आता सध्या पावसाळा आहे, कपडे सुकत नाही, त्यामुळे तुम्हाला इकडे सगळीकडे असे कपडे दिसतील लटकलेले, धुवून आम्ही लावले त्याच्या. तर हे इथे पण असे आंब्याची झाडं वगैरे लावले. हे वांग्याचं इकडे भाजी लावली होती काल, आम्ही चुका घेऊन गेलोत खुडून. कारल्याचे वेल वगैरे असे लावून दिलेत मोठमोठे. इथे आमचा बोर आहे आणि हे पण आंब्याचं झाड आहे, तर भलं मोठं झालंय. किती सारे चेंजेस झाले आहेत ना. हे ना की आमची पाण्याची टाकी, कारण पाणी तर लागतंच एवढी सगळी झाड आहेत म्हटल्यानंतर.
आजी, हे काय आहे?
बेलाचं झाड.
डाळिंबाची झाडं आहेत. हे डाळिंब आहेत दोन मोठे मोठे, तर डाळिंबाला फळ लागले. सीताफळाला जसं फळ बहरले तसं डाळिंबाला पण छान अशी डाळिंब तर लागलेली आहेत. ह्या डाळिंबाला खूप सारी डाळिंब लागलेली आहेत. इथे एक लिंबोणीचं झाड आहे, हे पण खूप जुने. आता ह्याला पण खूप सारं बघा फळ लागलेलं आहे.
हे पण बहरले आणि याला साईडने ना असे लाकडांचा आधार दिलाय, कारण की फळ इतकं लागतं आणि ती लिंबूनी सगळी वाकून जाते, त्यामुळं मग अशा प्रकारे खाली सगळे लाकडांचा आधार दिलेला आहे. आणि पावसाळा सुरू झाला की सगळे लिंब खाली पडलेली सापडतात. तर हे बघा आता असे पिकलेले लिंब आहे तिथे, सगळे पिकलेलं फळ आहे.
मी परफ्यूम भरलं माझं पण.
हे आहे पपयांची झाडं. तर इथे ना घरामध्ये बिलकुल आम्हाला रेंज येत नाही, तर आमचे आई बाबा इथे एक चेअर ठेवून आम्हाला कॉल करत असतात, व्हिडिओ कॉल, कारण इथं आल्यानंतर ना चांगली रेंज येते. तर हे पपईचे असे दोन तीन झाडं आहेत. आत्ता मी काल परवाच दोन पपया खाल्ल्या त्याच्या, आता आज नवीन फळ लागले त्याला वरती. तिकडे मागे परत नारळाची झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत, झाडच झाडं लावलेत.
आणि एक स्कूल.
हां, हे आहे अंजिराचं झाड. तर याला पण अंजिरं लागलेली आहेत.
कुठे स्कूल?
इथे दिसत होते काल मला अंजिरं, हे बघा.
कुठे स्कूल दिदी?
तर याला अंजिरं आता छान लागलेली आहेत, हे अंजिरं. तर इथे मध्यभागी खूप मोठं चिंचेचं झाड होतं. गेल्या दोन वर्षापूर्वी मी आलते, अडीच वर्षापूर्वी, तेव्हा दाखवलं होतं आणि त्याला अगदी हाताला चिंचा यायच्या. आता ते कट केलंय आणि त्याला नवीन पालवी फुटली आहे, कारण की इथे हे बाकीच्या झाडांना वसवा तयार होतं म्हणून. तर हे आहे आमचं मागे शेवगा. घरच्या घरी आम्हाला शेवग्याच्या शेंगा पण आहेत. तर ह्या शेवग्याच्या शेंगांची झाड आहेत मोठी मोठी, आता त्याला फुलं लागलेत, अजून फळ नाही लागलं. आणि हे आहे काशीफळ भोपळा, तर तो इथे असा पांगून दिलेला आहे चिंचेच्या झाडाच्या कडेला. तर अशा प्रकारची ही आमची बाग आहे. इथल्या इथं खूप साऱ्या भाज्या, आणि तिकडे आतमध्ये अजून आळूची पानं काय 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 आईने अजून लावलेलं आहे, पण ते काय अजून मला दिसलं नाही, तिथं फार अडचणी जावं लागतं, त्यामुळं मी तिकडे गेली नाही.
आणि कोंबड्या कुठे गेल्या?
आणि ही आमची बैलगाडी, जेव्हा आमच्याकडे बैल होते शेतासाठी तेव्हा लांबच्या शेतात आम्हाला जावं लागायचं, तेव्हा ही बैलगाडीचा वापर केला जायचा. परंतु आता आम्ही वापरत नाही, कारण आता इतकं आम्ही गुरं ठेवलेली नाही आहेत आणि आता शेतात बैलगाडीने जायची गरज पडत नाही, कारण सगळं ट्रॅक्टरने काम होतं. त्यामुळं आता आम्ही ही बैलगाडी आता रिटायर केलेली आहे. तर हे आहे असं आमचं सगळं अंगणातील झाडांचा बगीचा.
परफ्यूम आणि ह्याच्यात कधी टाकला.
अयो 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 अयो, पडले सगळे खडे. तर इथं आमचं हे सगळं असं गायांचं खाण्याचं ठेवलेलं असतं ह्या रूममध्ये. एक छोटीशी रूम आहे, तिथे आमची कुटी मशीन आहे आणि ह्याच्यात सगळं असं शेतीचे अवजारं वगैरे असे ठेवलेले असतात.
आणि इथे हे इथे इथे त्यांचं घर आहे आणि ते
मुंग्यांचं घर ना, तर इथं सगळं हां गुरांचं पावसाळ्यात वगैरे खायला टाकत असतो. ही ती रूम आहे. इथं आमचं चुलीचं घर आहे, इथं आमची चूल आहे, कारण की आपलं आपल्याला चूल पाहिजेच पाणी वगैरे तापवायला वगैरे.
आणि
आणि हे आहे
हे माझं परफ्यूम आहे.
ह्याच्यात खडे टाकले परफ्यूम.
आणि हे आहे आमचं मागे घर, एक हॉल, दोन बेडरूम आणि किचन, असं छोटंसं आमचं बैठक घर आहे जे गावाकडे असतं त्या प्रकारे. तर असं आमचं हे माझं गाव आहे आणि गावातलं माझं हे छोटंसं छान असं घर, झाडांमध्ये छान नटलेलं. आणि इथे असं खूप सारं अंगण आहे मुलींना खेळण्यासाठी. आता पावसामुळे हे आता सगळं, नाही तर हे शेणाने सारवलेलं असतं, परंतु आता पावसामुळे सारवलेलं वगैरे नाही आहे. मध्ये वसवलेला आमचा हा बगीचा
आणि घर छोटं दिसतं पण आतून केवढं मोठं आहे.
खूप मोठे आत, हो की नाही. आणि तुळशी वृंदावन वगैरे अशा प्रकारचं हे आमचं घर.
इकडे माझे आजोबा इथे डान्स करतात आणि ते आज माझी आजी आहे ही बाबराजी आणि माझे आजोबा आणि ते दादा
आजी काय बनवते ते सांगा आज तुझ्यासाठी.
पुरणपोळी.
आज आजी पुरणपोळी करते. येस, इथं पुरण करून झाले, इकडं पोळ्या लाटायची तयारी सुरू झाली आजीची.
बामराजी आता माझी बामराजी आणि किती सेन्सिबल आहे.
किती बापरे, आता नुसते लाडच चालू आहेत आजीचे तर.
मला बामराजी लाड करायला आवडतं.
पुरणाच्या पोळ्या. होय का? का आजीला तुझं लाड करायला आवडतं?
नाही, मला लाड करायला.
तू वाट बघती कधी पोळ्या होणार आहेत.
हा,
अरे बापरे,
आणि शिवांशसाठी
पहिली पोळी झाली की तुला द्यायची ना. I hope तुम्हाला आजचा आमचा हा व्हिडिओ आवडला असेल.
नक्की चॅनलला लाईक शेअर नक्की करा.
आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.
लाईक शेअर.
हो की नाही शिवांश?
आणि हे माझं परफ्यूम आहे, ह्याच्यात खादे टाकले. आणि हे माझं परफ्यूम आहे, ह्याच्यात खादे टाकले.
होय, आणि आमचे हे पिल्लू आल्यापासून नुसतं मातीत खेळत आहे. <laughs>